या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
लांब रांग लागल्यामुळं पलीकडच्या लाईनच्या गाड्या रिवर्स येत होत्या, ह्या लाईनी टाकत होते.
हो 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 हो. ॲम्ब्युलन्स नाही करत, पोलीसची मदत पाहिजे मला.
यांच्या स्कॅनिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळं बऱ्याच गाड्या हे जे दांडकं यांचं टोल नाक्याचं हे खालीवर करून वर करून निघून गेले.
ठीक आहे सर. थांब थांब, 2 मिनटं, 2 मिनटं. नमस्कार, मी अनिल विघ्ने, पुणे जिल्हा परिषदला हवेली पंचायत समितीला ग्रामविकास अधिकारी. एक तासापासून इथून टोलवर ट्रॅफिक चालू आहे. टोलच्या नियमानुसार जर एक मिनिटाच्या वर जर वेळ लागत असेल तर टोल मुक्त करायला पाहिजे, हा नियम सांगतो. यांना विचारण्यासाठी आलो तर त्यांनी सरसकट आम्हाला मारहाण केलेली आहे. मी काय अडाणी नाही किंवा काही नाही, मी एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत नागरिक आहे. यांनी माझ्या बायको, मुला, भाऊ यांच्या सर्व कुटुंबाला यांनी मारहाण केलेली आहे. यांच्यावर कडक कारवाई झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
आणि यांच्याकडनं वर्दी येणार ना कुठली आहे.
यांच्याकडे कोणताही नियम काहीही नसताना यांनी सरळ सरळ मारहाण केलेली आहे.
इथले वाड्या वस्तीचे लोक आणून ठेवलेले इथं. इथले वाड्या वस्तीचे पारद्याचे पोर आणून ठेवलेले इथं. एकाकडे पण वर्दी नाही, काही नाही. सगळ्यांनी मारहाण केलेली आहे.
अजिबात सोडायच नाही, काहीच नाही. इथं मेलं तरी हरकत नाही, पण सुट्टी द्यायची नाही आज. बघू, थांब. एक मिनिट, इथं कोण कोण खायचं मारतात काय बघू आपण काय ते. मारले ते, मारले. थांब, तू चालायचं नाही, बघू काय ते. अरे थांब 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 थांब.
कुठे कोण कोण ते फाईन बघू आता काय. मॅडम, मी सोलापूर हायवेचा पोलीस स्टेशनला फोन लाव.
पोलीस स्टेशनला फोन लाव.
लाव पोलीस स्टेशनला फोन. हा?
लेकर लेकर बघा.
अहो, लेकराचं हे मागतेच म्हणजे काय? अहो, एक एक तास झालं इथं थांबलो आम्ही. हो, काय नियम सांगतोय? बोलवा सगळे, बोलवा बोलवा. तुम्ही महिलेवर अत्याचार करता तुम्ही, हा?
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.